जाहिरातीतून ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या बिल्डरांना महारेरानं सज्जड इशारा दिलाय. गृहनिर्माण प्रकल्पांच्या जाहिरातींबरोबर महारेरा नोंदणी क्रमांक, महारेरा वेबसाईटचा तपशील आणि क्यू आर कोड, संपर्क क्रमांक ठळकपणे छापणं बंधनकारक करण्यात आलंय. आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या बिल्डरांना पन्नास हजारांपर्यंत दंड ठोठावला जाणार आहे. तर आपण पाहतोय गृहप्रकल्पांची माहिती जाहिरातींमध्ये ठळकपणे छापा असा इशारा महारेरा यांनी महारेराने बिल्डरांना दिलाय. तर महारेरा नोंदणी क्रमांक, संपर्क क्रमांक, महारेरा वेबसाईटचा तपशील देखील देण्याचे आदेश महारेराने दिलेत. क्यू आर कोडही प्रसिद्ध करणं बंधनकारक असल्याचं महारेरानं बिल्डरांना सांगितलं. ठळकपणे माहिती न दिल्यास पन्नास हजारांचा दंड हा बिल्डरांना ठोठावला जाऊ शकतो. गृहप्रकल्पांची जाहिरात पारदर्शक असली पाहिजे अशी देखील अट महारेरानं घातली आहे. आणि आता घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टी न्यूज. सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा मास्टर माइंड तहव्वूर राणाला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आली आहे. काल रात्री उशिरा त्याला कडेकोट बंदोबस्तात पटियाला कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं. तपास यंत्रणांनी त्याला वीस दिवसांची कोठडी मागितली होती. दरम्यान राणाला एनआयए मुख्यालयामध्ये ठेवण्यात आलंय. सव्वीस अकरा मुंबईवरील हल्ल्याचा मास्टर माइंड तहव्वूर राणाचे अमेरिकेतील फोटो सामच्या हाती लागलेत. अमेरिकन अमेरिकेमध्ये राणाला भारताकडे सोपवतानाचे हे फोटो आहेत. यामध्ये अमेरिकन आर्मी जवान राणाला घेऊन जाताना दिसतोय. मुंबईवरील सव्वीस अकरा हल्ल्याचा मास्टर माइंड तहव्वूर राणावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी भाजपवर टीका केली आहे. बिहार निवडणुकीआधी राणाला फाशी असा मोठा दावा संजय राऊतांनी केला. अंडरवर्ल्ड डॉन अबू सालेमनं जेलमधून सुटका करण्याची मागणी केली आहे. पोर्तुगालमधील कारागृहामधील कालावधी जोडत पंचवीस वर्ष पूर्ण झाल्याचा सालेमचा दावा आहे. भारत आणि पोर्तुगालमधील प्रत्यार्पण कराराचा दाखला देत त्यांना हायकोर्टामध्ये सुटकेसाठी धाव घेतली आहे. तनिषा भिसेंच्या कुटुंबियांनी सरकारकडे पाच मागण्या केल्यात. आम्ही अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहोत असं कुटुंबियांनी म्हटलंय. तनिषा भिसेचा मृत्यू केवळ वैद्यकीय हलगर्जीपणाचा परिणाम न होता तर व्यवस्थेतील दोष, असंवेदनशीलता असल्याचंही कुटुंबियांनी म्हटलंय. तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी महिला आयोग ॲक्शन मोडवर आलाय. महानगरपालिकेच्या माता मृत्यू अन्वेषण विभागाचाही अहवाल सरकारला सादर करण्यात आलाय. महानगरपालिकेच्या अहवालातही मंगेशकर हॉस्पिटल हे दोषी ठरलंय. तर धर्मादाय आयोग आणि महानगरपालिकेच्या अहवालावर कठोर कारवाई करा अशी मागणी महिला आयोगानं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
प्रशांत कोरटकरची कोल्हापूरच्या कळंबा जेलमधून सुटका करण्यात आली आहे. सोळा दिवसानंतर कोरटकर जेल बाहेर आलाय. दोन दिवसांपूर्वी त्याला जामीन मंजूर झाला होता, मात्र आज त्याची तुरुंगातून सुटका झाली आहे आणि तो मुंबईच्या दिशेनं रवाना झालाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबादमध्ये कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. खुलताबादमध्ये सहाशे पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आलेत. हनुमान जयंतीनिमित्त छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी लाखो भाविकांची गर्दी होण्याची शक्यता आहे. त्या पार्श्वभूमीवर पोलीस अलर्ट मोडवर आलेत. नागपुरात दुचाकीवरून विना हेल्मेट जाणाऱ्या पोलिसांची दादागिरी पाहायला मिळाली आहे. एका नागरिकानं पोलिसाचा विना हेल्मेट जातानाचा व्हिडिओ काढला आणि नियमाची आठवण करून दिली आहे. रागातून पोलिसांना शिवीगाळ आणि मारहाण केली आहे. तर नागपुरातील जरीपटका ते मानकापूर भागातील व्हिडिओ असल्याचं बोललं जात आहे. आणि आता एक महत्त्वाची अपडेट समोर येते. पुणे प्रकरणातील तिसरा अहवाल लवकरच सचिवांकडे सादर होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गर्भवती महिला मृत्यू प्रकरणी अपडेट समोर येते. तिन्ही अहवालांचा एक अंतिम अहवाल सचिव तयार करणार आहेत, तर अंतिम अहवाल सचिव मुख्यमंत्र्यांकडे पाठवणार असल्याची देखील माहिती समोर येते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अंतिम अहवालावर काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचंच लक्ष असेल. प्रसूती झालेल्या बाळंतिणीला खोली साफ करावी लागल्याच्या प्रकरणाची गंभीर दखल प्रशासनानं घेतली आहे. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुहास माने यांनी रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक, इन्चार्ज सिस्टर, त्याचप्रमाणे सफाई कामगारांना या प्रकरणामध्ये जबाबदार धरलंय. वैद्यकीय अधीक्षकांसह सफाई कामगारांनी कारवाईला सामोरं जा अशा कठोर शब्दामध्ये खडे बोल देखील सुनावण्यात आले. टोरेस घोटाळ्यातील जप्त मालमत्तेचा लिलाव करून गुंतवणूकदारांचे पैसे परत करण्याच्या मुंबई पोलिसांच्या प्रयत्नांना वेग आलेत. तर जप्त मालमत्तांचा लिलाव करण्यासाठी कोर्टाने मंजुरी दिली आहे. लवकरच जप्त मालमत्तेचा लिलाव केला जाणार अशी माहिती आर्थिक गुन्हे शाखेनं दिली आहे. लाखो मुंबईकरांना टोरेस कंपनीने गंडा घालत फसवणूक केली होती. नाशिकमध्ये क्रिप्टो करन्सी गुंतवणूकदारांच्या ना गुंतवणुकीच्या नावाखाली एक्क्याऐंशी लाख रुपयांची फसवणूक झाली आहे. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यामध्ये सात जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बिटकॉइन आणि इतर क्रिप्टो क्रिप्टो करन्सीत दुप्पट परतावा देण्याचं आमिष दाखवण्यात आलंय. दरम्यान सायबर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तामिळनाडूमध्ये मासिक पाळी सुरू असलेल्या एका दलित समाजातील विद्यार्थिनीला परीक्षा सुरू असताना शिक्षकांनी चक्क वर्गाबाहेर काढलाय. यानंतर तिनं संपूर्ण पेपर हा वर्गाबाहेर बसूनच दिलाय. या घटनेमुळे मोठा संताप व्यक्त केला जातोय.
अमेरिकेच्या हडसन नदीमध्ये हेलिकॉप्टर कोसळलंय. यात सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर मॅनहॅटन आणि जर्सी शहरादरम्यान ही घटना घडली आहे. मृतांमध्ये एकाच कुटुंबातील पाच जणांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील रेल्वे प्रकल्पांबाबत मोठमोठ्या घोषणा करण्यात आल्यात. महाराष्ट्रामध्ये एक लाख त्र्याहत्तर हजार कोटींची कामे सुरू आहेत. यात मुंबईसह इतर परिसरामध्ये सतरा हजार कोटींची कामे सुरू आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिली आहे. मुंबईतील काही रेल्वे स्थानकांचा कायापालट होणार आहे. या रेल्वे स्टेशनच्या विकासाचं काम प्रगतीपथावर असून लवकरच काही रेल्वे स्टेशनचा विकास होणार अशी घोषणा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी केली आहे. मुंबईच्या बोरिवली पश्चिमेत गोराई आगारामध्ये बेस्ट बस चालक आज संपावर आहेत. विविध मागण्यांसाठी बेस्ट बस चालक मोठ्या संख्येने एकत्र निदर्शनं करतायत. जोपर्यंत त्यांची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हा संप असाच सुरू राहणार आहे आणि या संपामुळे प्रवाशांची मात्र मोठी गैरसोय होते. मुंबईकरांना तब्बल वीस महिने वाहतूक कोंडीतून प्रवास करावा लागणार आहे, कारण एल्फिन्स्टन ब्रिज बंद करून त्याचं पाडकाम करण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. त्यामुळे आता वळसा घालून प्रवास करावा लागणार आहे. पंधरा एप्रिलपासून हा पूल बंद राहणार आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या कामांना गती आली आहे. गुजरातमध्ये बडोदाजवळ सत्तर मीटर लांबीचा मेक इन इंडिया स्टील पूल बसवण्यात आलाय. तर या पुलाची लांबी सत्तर मीटर, रुंदी चौदा मीटर असून उंची तेरा मीटर इतकी आहे. महारेरानं बिल्डरांना सज्जड इशारा दिलाय. गृहनिर्माण प्रकल्पांच्या जाहिरातींबरोबर महारेरा नोंदणी क्रमांक, महारेरा वेबसाईटचा तपशील आणि क्यू आर कोड, संपर्क क्रमांक ठळकपणे छापणं बंधनकारक करण्यात आलंय. आदेशाची अंमलबजावणी न करणाऱ्या बिल्डरांना पन्नास हजारांपर्यंत दंड ठोठावला जाणार आहे. पालकांच्या खांद्यावर शाळांच्या फी वाढीचं ओझं दरवर्षी वाढत आहे. मागील तीन वर्षामध्ये देशभरातील खाजगी शाळांच्या फीमध्ये पन्नास ते ऐंशी टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. ही माहिती एका सर्वेक्ष सर्वेक्षणामध्ये उघडकीस आली आहे आणि या सर्वेक्षणामध्ये देशातील तीनशेहून अधिक जिल्ह्यांमधील पालकांबरोबर संवाद साधण्यात आला आहे. जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये इयत्ता पहिलीची नव्या अभ्यासक्रमाची पाठ्यपुस्तकं येणार आहेत. राज्य मंडळाच्या सीबीएसई पॅटर्ननुसार इयत्ता पहिलीच्या पाठ्यपुस्तकांच्या निर्मितीचं कामकाज अंतिम टप्प्यात आलंय. या नव्या कोऱ्या पाठ्यपुस्तकांचं वितरण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात होणार आहे.
पुण्यातील जिल्हा परिषदेच्या तीनशे तीन शाळांना मॉडेल शाळा बनव बनवलं जाणार आहे. जिल्ह्यातील शाळांची गुणवत्ता, भौतिक सुविधांची तपासणी करून शाळांची निवड होणार आहे. शाळांची भौतिक गुणवत्ता सुधारण्यासाठीच्या या मोहिमेकरता खास अभियंत्यांची निवड केली जाणार आहे. परभणीत उष्माघाताच्या रुग्णांसाठी प्रशासन सज्ज झालंय. तर रुग्णांसाठी महानगरपालिकेने शहराच्या विविध भागांमध्ये रुग्णवाहिका आणि औषधांसह जलद प्रतिसाद पथक तयार करण्यात आलंय. दरम्यान लक्षणे जाणवल्यास तत्काळ उपचार घेतल्या घेण्याचं आवाहन देखील आयुक्तांनी केलंय. चंद्रपूरमध्ये चौका चौकातील ट्रॅफिक सिग्नल दुपारी एक ते चार दरम्यान बंद ठेवण्यात येणार आहे. उन्हाच्या तडाख्यापासून नागरिकांना दिलासा मिळवण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान वाहतूक सुरळीत सुरू राहण्यासाठी वाहतूक पोलीस तैनात करण्यात येणार असल्याची माहिती वाहतूक पोलीस निरीक्षकांनी दिली आहे. अकोल्यामध्ये उन्हाचा पारा सातत्याने वाढतोय. या पार्श्वभूमीवर काटेपूर्णा अभयारण्यामध्ये वन्य प्राण्यांची तहान भागवण्यासाठी पाणवठ्यांची सोय करण्यात आली आहे. तसंच कारंजा काळवीट अभयारण्यामध्ये देखील बावीस ठिकाणी ही सोय करण्यात आली आहे. त्यामुळे वन्य प्राण्यांचा पाणी प्रश्न मिटला. अमरावती मुंबई विमानाचं तिकीट हे दुरांतो एक्सप्रेस पेक्षा देखील स्वस्त झालंय. वडनेरा मुंबई दुरांतो एक्सप्रेस फर्स्ट एसीचं तिकीट हे दोन हजार सातशे पन्नास रुपये इतकं आहे. तर अमरावती मुंबई बहात्तर सीटर विमानाचं तिकीट हे पंचवीसशे ते तेहतीसशे रुपयांपर्यंत आहे. सोळा एप्रिलला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते विमानाचं लोकार्पण होणार आहे. तर पुण्यातील कोंढवा बुद्रुक या ठिकाणी एका सोसायटीच्या पाण्याच्या टाकीवर चढलेल्या तरुणाची अग्निशमन दलाने सुटका केली आहे. हा तरुण लोखंडी रॉड घेऊन पाण्याच्या टाकीवर चढला होता. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांना त्याला खाली उतरवण्यासाठी अथक परिश्रम करावे लागले. अग्निशमन दलाच्या जवानांनी त्याची समजूत घालून त्याला खाली उतरवलंय. पुणे शहरामध्ये आरटीओ कडून गेल्या एका वर्षामध्ये सहासष्ट हजार बेशिस्त वाहनधारकांना कारवाई करण्यासाठी करण्यात आलेली आहे. तर विना हेल्मेट, सीट बेल्ट न वापरणे, वाहनांची कागदपत्रे नसणे, आकर्षक वाहन क्रमांकाची पाटी वापरणाऱ्यांवर ही कारवाई करण्यात आली आहे. आरटीओ कडून गेल्या वर्षभरात कोट्यवधी रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. बदलापुरात आता कडक इस्त्री करून कपडे घालण्यासाठी देखील जादा पैसे मोजावे लागणार आहेत, कारण कुळगाव बदलापूर लॉन्ड्री चालक मालक वेलफेअर असोसिएशननं प्रत्येक कपड्यामागे एक रुपया वाढवण्याचा निर्णय घेतलाय. दहा एप्रिलपासून ही दरवाढ लागू करण्यात आली आहे.
गुजरातमधील जामनगरमध्ये वन्य प्राण्यांसाठी उभारलेल्या वनतारा बचाव केंद्राच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सूर्यतारा निर्माण करण्यात येणार आहे. त्यासाठी ठाणे जिल्ह्यातील महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाची जागाही शोधण्यात आली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांनी सूर्यताराच्या निमित्ता निर्मितीसाठी थेट अनंत अंबानींना पायघड्या घातल्यात. उल्हासनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. आंबेडकर जयंतीच्या पार्श्वभूमीवर स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि भंतेजी एन आनंद महाथेरो यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. महात्मा फुले स्मारकाच्या जागेसाठी माजी मंत्री छगन भुजबळ आक्रमक झालेत. त्यांनी या संदर्भात परखड भाष्य केलंय. उपोषण करायला मी मोकळा आहे, बाकीच्या जबाबदाऱ्या असल्या की जरा अडचण होते असं भुजबळ म्हणालेत. मुलींची पहिली शाळा प्रतापसिंग महाराजांनी सुरू केली, फुलेंनी त्यांचं अनुकरण केलं असं विधान खासदार उदयनराजेंनी केलंय. स्त्री शिक्षणाची चळवळ ही खऱ्या अर्थाने थोरले प्रतापराव महाराजांनी सुरू केल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे आता वाद होण्याची शक्यता आहे. दरम्यान उदयनराजेंच्या वक्तव्यावर ओबीसी नेत्यांनी जोरदार आक्षेप घेतलाय. ज्योतिबा फुलेंचं महत्त्व कमी करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आरोप ओबीसी नेते मंगेश ससाणे यांनी केला. दुसरीकडे वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मात्र प्रतिक्रिया देणं टाळलं. पुण्यातील फुलेवाड्यावर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट यांची भेट झाली आहे. तर या भेटीमुळे भेटीवेळी सुप्रिया सुळेंनी छगन भुजबळांचे आशीर्वाद घेतलेत. यावेळी भुज भुजबळ यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंवर आधारित दोन पुस्तके सुप्रिया सुळे यांना भेट दिली आहेत. ही पुस्तकं शरद पवार यांना देण्यास सांगितली. महात्मा ज्योतिबा फुले यांची आज एकशे अठ्ठ्याण्णववी जयंती आहे. पुण्यातील फुलेवाड्यामध्ये महात्मा फुले यांची जयंती साजरी करण्यात येते. फुलेवाड्याला आकर्षक सजावट करण्यात आली आहे. जयंतीनिमित्त अनेक राजकीय नेते आज फुलेवाड्यातील समता भूमीला अभिवादन करणार आहेत. पुण्यातील फुलेवाड्याच्या बाहेर भव्य एकता मिसळ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त जोगेश्वरी मिसळ यांच्याकडून दहा हजार किलो मिसळ बनवण्यात आली आहे. महात्मा फुलेंना अभिवादन करायला येणाऱ्या प्रत्येकाला या मिसळीचा आस्वाद मिळावा यासाठी हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. तर पुण्यामध्ये आज फुलेवाड्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त दहा किलो मिसळ वाटण्याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलाय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा या मिसळीवर ताव मारलाय. महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केल्यानंतर अजित पवार यांनी मिसळीचा आस्वाद घेतला.
आणि आता सर्वांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. इंस्टाग्रामवर असलेल्या सोळा वर्षांखालील मुलांवर लाईव्ह करण्यास बंदी घालण्यात आली आहे. मेटाने घेतलेल्या या निर्णयामुळे आता लहान मुलांना सुरक्षित ठेवण्यासाठी नवे नियम लागू झालेत. काय आहेत हे नवे नियम, यावरचा हा विशेष रिपोर्ट पाहूयात.
इंस्टाग्रामचा वापर करणाऱ्यांना झटका. सोळा वर्षाखालील मुलांना लाईव्ह बंदी. सोशल मीडिया वापरणाऱ्या मुलांवर निर्बंध. सोळा वर्षांखालील मुलांना पालकांची परवानगी नसल्यास इंस्टाग्रामवर आता थेट लाईव्ह स्ट्रीमिंग करता येणार नाही. तसंच नग्नतेशी संबंधित कंटेंट त्यांना पालकांच्या परवानगीशिवाय पाहता किंवा पाठवता येणार नाही. फेसबुक इंस्टाग्रामची कंपनी असलेल्या मेटानं अठरा वर्षाखालील वापरकर्त्यांची सुरक्षितता अधिक भक्कम करण्याच्या हेतूनं हे बदल केले आहेत. सध्या अमेरिका, ब्रिटन, कॅनडा आणि ऑस्ट्रेलिया इथं हे बदल लागू करण्यात आले असून काही महिन्यांमध्ये ते जगभर अंमलात येणार आहेत. या व्यतिरिक्त मेटानं सुरक्षेसंदर्भात काही उपाय योजलेले आहेत, ते देखील पाहूया. सोशल मीडिया अकाउंट खाजगी ठेवणं, अनोळखी लोकांकडून येणारे संदेश ब्लॉक करणं, हिंसक आणि संवेदनशील दृश्य नियंत्रित करणं, साठ मिनिटांनंतर ॲप बंद करण्याची आठवण करून देणं, रात्रीच्या वेळेस नोटिफिकेशन थांबवण्यासारखी पावलं उचलण्यात येणार आहेत.
त्यांचा अभ्यासावरती परिणाम होतो आहे आणि त्यांच्या याचा त्यांना हे वय इतकं लहान आहे की त्यांना पुढे जाऊन त्याचा काय दुष्परिणाम होणार आहे याची त्यांना जाण नाही आहे. तर निश्चितच आपल्या गव्हर्नमेंटनी हा कायदा आपल्या इथे लवकरात लवकर लागू करावा, जेणेकरून मुलांचं मोबाईलचं प्रमाण, खेळण्याचं प्रमाण, हाताळण्याचं प्रमाण कमी होईल आहे.
यांनी हा जो निर्णय घेतलेला आहे की सोळा वर्षाखालील, तर हे सोळा वर्षाखालील तो बालक आहे हे ठरवण्यासाठी ही समाज माध्यमं कुठली पद्धती अवलंबणार आहे हे कळणं जास्ती जरुरी आहे. हे यांनी अजून याचा खुलासा केलेला नाही आहे.
लाईव्ह स्ट्रीमिंगमुळे लहान मुलांवरील सायबर गुन्ह्यांचा धोका वाढत असल्याचं अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अज्ञात व्यक्तींकडून होणारे कमेंट्स किंवा अनुचित वर्तन यामुळे मुलांच्या मानसिक आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. इंस्टाग्रामचा हा निर्णय काहींसाठी कठोर वाटत असला तरी मुलांच्या सुरक्षेसाठी तो महत्त्वाचा ठरू शकतो. Bureau report, Saam T V news.